नमस्कार मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात राष्ट्रप्रथम सध्या आज आम्ही नालासोपारा भारतीय जनता पार्टीच्या मध्यवर्ती कार्यावेळी उपस्थित आहेत आमच्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे वसई विरार जिल्हा उपाध्यक्ष मनोज बारवट उपस्थित आहे त्यांच्याकडे आम्ही खास चर्चा करणार आहे का येणारा तेरा मई रोजी स्वतः इकडे भारताचे गृहमंत्री अमित शाह त्यांचे देशातले मोठे नेते मानले जातात त्यांचं आगमन होणार आहे वसई विरार नगरीमध्ये तर सर्व रूपरेखा कशी असणार आहे कशा प्रकारचं नियोजन भारतीय जनता आणि वसई विरारच्या जिल्ह्याच्या माध्यमातून करण्यात येणार आहे त्या सर्व विषयावरती आपण मनोज भारतची चर्चा करणार आहे नमस्कार सर आमच्या चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत नमस्कार काय सांगणार कशी प्रकारचे नियोजन तेरा महिला दिसून येणार आहे तेरा महिला आपल्या देशाचे भाजपाचे आमचे ज्येष्ठ नेते देशाचे गृह गृहमंत्री व सहकारिता मंत्री, मंत्री आदरणीय अमितबाई शाह यांची आमचे उमेदवार श्री हेमंत विष्णू सावराजी यांची प्रचार सभेसाठी इथे वसईच्या सनसिटी ग्राउंड येथे येत आहे त्यासाठी आमचे सगळे नियोजन सगळं तयारी चालू आहे की किमान कि तिथे कमी कमीत कमी पंचवीस हजार लोक तिथे मतदाता जमतील आणि या देशासाठी आपले आदरणीय प पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी काय कामं केले हे हे आपल्याला कळ कर, कळेल आणि इकडची जे आपली जे वसई विरारची जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या संदर्भातले देखील आमची जे काय मागण्या असतील ते आम्ही समोर ठेवू आम्ही तर बघण्यासारखं जातो की आता पालघर जिल्ह्यामध्ये नक्कीच कुठे ना कुठे परिवर्तन हवं आहे आणि तुमचे पहिलेचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित होते ते स्वतः तुमच्या पक्षात त्यांनी आ आमंत्रित केला आहे तुम्ही पक्षामध्ये त्यांनी परत एंट्री घेतली आहे म्हणजे घर वापसी केली आहे आणि आता कशाप्रकारे तुमची जे पावर आहे ते वाढणार आहे आणि तुम्ही लोकांपर्यंत जे पालघर जिल्ह्याचं खेडागाव असो का वसई विरांमध्ये बहुजन विकास आघाडीचं गड असो तिकडनं तुमच्या लोकांमध्ये कसं प्रचार करणार आम्हाला ते त्यांची घरवापसी आपण म येत नाही ॲक्च्युली तो भाजप ज होते आणि त्या भाजप ते ॲक्च्युली ज्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ते ही जे सीट ही सीट जी आहे ते आपल्या शिवसेनाच्या कोट्यात गेल्यामुळे त्यांना शिवसेनेच्या सिम्बॉलवरून तेव्हा ते, ते लढलेले म्हणजे ते काही लोक ते चुकीच्या की घरवापसी वापसी असा विषय नाही तर भाजपचे होते आणि भाजपचेच आहे त्यामुळे आमच्या असं शब्दाचा माझा खरोखर तर मला जर काही लोकांनी जे वापसी वगैरे असे शब्द वापरले ते योग्य नाही आहे आणि शेवटी तो आपले खासदार एक सन्मानित व्यक्ती आहे त्यामुळे त्यांच्याबद्दल हे शब्द योग्य नाही पण आमच्या ते ते आल्यामुळे नक्कीच आम्हाला कुठेतरी ताकद भेटलेली आहे तर त्यांच्या मनातलं जे मनमुटा होता कुठे ना कुठे क्लिअर होताना दिसून येत आहे का असं त्यांचं लोकांचं म्हणणं आहे का अजून ते सुद्धा नाराज आहे भारतीय जनता पार्टी कारण त्या उमेदवारी त्यांना दिली नाही नाराजगीचा प्रश्नच नाही येत आहे कारण हे गावित साहेब जे होते म्हणजे त्या जेव्हा एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ते शिवसेनेत गेल्यानंतर ते एक शिवसेनाचे खासदार म्हणूनच त्यांची शेवटी हे होती ओळख होती परंतु आता ही सीट जी आहे ते भाजपच्या कोट्यात आली आहे आणि भाजपच्या कोटात आली तेव्हा ते, ते शिवसेनातच होते म्हणजे त्यांनी तेव्हा जर कदाचित हे सीटचा वाटप होण्याच्या आधी कदाचित त्याने समजा की हे केलं असते तो कदाचित त्यांना पण भेटली असते म्हणजे आता भाजपबद्दल नाराजगीचा विषयात नाही आहे ते हां शिवसेनेचे जे, जे कार्यकर्ते आहे वसई जिल्ह्याचे त्यांना तुम्ही कसं प्रकारे विश्वासात घेणार कारण आता त्यांचं कुठेतरी मन तुटत चाललं आहे का गटाचं पावर कुठे ना कुठे असं वाटतं त्या लोकांना आणि इतर लोकांना पण ते कमी होत चाललं भारतीय जनता पार्टी आपला दबाव बनत चालली आहे नाही नाही असं काहीच नाही आहे असं तुम्हाला सांगतो की या देशात समजा की आपले पाचशे त्रेचाळीस सीट आहे त्या पाचशे त्रेचाळीसमध्ये जेव्हा महायुती आमची ग होते तर जेव्हा सुरुवातीला प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात असं असते की आमचा उमेदवार आमचा सिंबॉल असला पाहिजे पण समजा प्रत्येक ठिकाणावर जर आम्ही असं ठरवलं की आमच्याच सिंबॉल आमचा उमेदवार असला, असला पाहिजे तर इतर पक्षाचे कार्यकर्ते इतर पक्षांना सीटच भेटणार नाही म्हणजे हे जेव्हा एकदा सीट वाटपचा जेव्हा हे होते फॉर्म्युला फ फिक्स झाल्यानंतर ते कार्यकर्ता आपोआप आपल्या कामाला लागता नाही महायुती म्हटलं कुठल्याही संघटना असो म्हणजे भाजप नाही कुठलाही संघटना असतो पण एकदम हे वाटप सीट वाटप झाल्यानंतर ते आपल्या आपल्याला कामाला लागतात तर आता महायुती सर्व जे बे तुमचे पक्ष आहे जे गट म्हणजे समर्थक पक्ष आहे त्यांना प्रकारे तुम्ही घेऊन चालणार आणि येणारा निवडणूक जे तुमचे उमेदवार आहे डॉक्टर हेमंत सावरा ह्यांना कशाप्रकारे विजयी करायसाठी तुम्ही, करा तुम्ही कामगिरी क चालू आहे तुमची ते आमची ऑलरेडी पहिल्यापासून म्हणजे आमचा उमेदवार ठरला नव्हता तेव्हापासून आमची ते महायुतीचे कार्यकर्ते आम्ही एकत्र येऊन आम्ही नियोजन पहिल्यापासून केलेलं आहे आणि महायुतीचे कार्यकर्ते बा आमच्यासोबतच आहे कारण तुम्हाला समोर दोन मोठा पक्ष विरोधी मानला जातो तो एक स्थायी बहुजन विकास आघाडी दुसरा युबाटा म्हणजे महाविकास आघाडी त्याची उमेदवार स्वतः काल इकडे आदित्य ठाकरे यांचा बाईक रॅली होती विरार शहरामध्ये त्यांचं आगमन झालेला पालघर जिल्ह्यामध्ये स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा होती आता मोठे नेते इकडे विरार वसईमध्ये येत आहे पालघर जिल्ह्यासाठी उमेदवारचे प्रचारासाठी आणि आतासुद्धा तुमच्या पक्षाकडनं पण जे एवढे मोठे नेते अमित जी शाह हे स्वतः आगमन होणार आहे कशाप्रकारे लोकांमध्ये तुम्ही छाप निर्माण करणार मी तुम्हाला एक गोष्टी पहिला सांगतो की ठीक आहे एक आपली एक आपली वॉट बँक हे कुठेतरी ह्याच्यात आपल्या हात हा ताब्यात ठेवण्यासाठी केलेले उभे केलेले उमेदवार आहे देशाचे पंतप्रधान यांनी केलेल्या कामामुळे माझं असं मत आहे की या पालघर लोकसभेमध्ये लढामध्ये कोणत नाही भारतीय जनता पार्टी वन साईड आहे कारण की मुस्लिम बांधव पण एक साईडला कुठे ना कुठे महाविकास आघाडीचे बरोबर आहे त्यांच्या मनात काही ना काही मुटाव आहे ते बोलतात की काही नाही विकास केला आहे जे पण आज तुमचे खासदार होते त्यांनी त्यांना घेऊन नाही चालले आणि आज मुस्लिम वर्ग कुठे ना कुठे पाठी चालला त्यांना कसं तुम्ही आपला विश्वासात घेणार जे मुस्लिम वर्गचा जे विषय आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो की मुस्लिम महिला ही शतप्रतिशत भाजपाबरोबर आहे कारण त्यांच्यावर जे ते तीन तलाकचा जो विषय होता की जे महिला किती महिलांना किती त्रास होता परंतु ह्या देशाचे पंतप्रधान यांनी ह्या महिलांना ही कुप्रथेपासून त्यांना कुठेतरी आझादी दिली असल्यामुळे ही मुस्लिम समाजची जेवढी महिला आहे ते मोदीजींचा मागेच आहे आणि महायुतीचा मागे आहे आता शेवटचा प्रश्न असणार आहे अमित शहा तेरा तारखेला आगमन होणार त्यानंतर जी सभा स्वतः होणार आहे विरार शहरामध्ये असं बोललं जातो आहे प्रकारे कार्यकर्त्यामध्ये उत्साह आहे आणि उमेदवार तुमचे जे डॉक्टर हेमंत सावर आहेत त्यांना तुमचे कार्यकर्ता असो की किंवा मित्रपक्ष असो ते प्रकारे त्यांना मोठे घेऊन जाणार आणि किती मतांनी आपण विजयी होणार बघा आम्ही मताने म्हणजे आम्ही किमान दोन मिनिमम दोन लाख मताने आम्ही विजयी होतो आहे आणि आमचे उमेदवार हे देखील आपल्या प्रत्येक विधानसभा वाईज त्यांचे आमचे दौरे सगळे ठरलेले आहे त्या हिशोबाने आम्ही काम करणार आणि योगीजीची सभा जे आहे ते ते पण कदाचित होणार आहे अजून आमच्याकडे का त्याची डेट आलेली नाही पण ती डेट आल्यावर आम्ही तुम्हाला कळू बघितला कशाप्रकारे हे होते वसई विरा जिल्ह्याचे उपाध्यक्ष मनोज बारोटजी त्यांनी पूर्ण रूपरेखा सांगितली जे तेरा तारीख येणारा तेरा मई रोजी स्वतः इकडे गृहमंत्री भारताचे अमित जी शाह आणि भारतीय जनता पार्टीचे मोठे नेते येणार आहे त्यांचा प्रोटोकॉल कसा असणार आहे कशाप्रकारे कार्यकर्त्यामध्ये उत्साह असणार आहे ते, ते बघण्यासारखं असणार आता आपण येणारा तेरा तारखेला ते तो ग्राउंड असेल तिकडे आपण पाणी करू आणि ग्राउंडवरती किती लोकसंख्या आणि कार्यकर्ता असो किंवा स्थानिक असो था ते तिकडे जमणार आहे मी अजय वर्मा कॅमेरामॅन चंदन ठाकूर के साथ नाला राहा